स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
कर्जत शहराजवळच कर्जत राशीन रस्त्यावर माऊली पेट्रो या हिंदुस्तान पेट्रोलियम या नवीन व अत्याधुनिक पेट्रोल पंपाचा आज दिनांक 26 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता भव्य दिव्य असा शुभारंभ झाला. विशेष म्हणजे उद्घाटनाच्या पहिल्याच दिवशी ग्राहकांनी प्रचंड प्रतिसाद माऊली पेट्रोल पंपाला दिल्याचं पाहावयास मिळालं. या पेट्रोल पंपाचे उद्घाटन आमदार रोहित पवार यांच्या हस्ते झाले. यावेळी खासदार निलेश लंके, माजी खासदार सदाशिव लोखंडे, राजेंद्र फाळके, अंबादास पिसाळ, कैलास शेवाळे, सभापती काकासाहेब तापकीर, बाळासाहेब शिंदे, सुभाष गुळवे, माजी नगराध्यक्षा प्रतिभा भैलुमे, बाप्पासाहेब धांडे, खराडे अक्का, भामाबाई राऊत, चंद्रकांत राऊत, हनुमंत राऊत, विठ्ठल राऊत, नामदेव राऊत, या पंपाचे संचालक अक्षय राऊत, नगराध्यक्षा उषा अक्षय राऊत, प्रसाद ढोकरीकर, दीपक शिंदे, काकासाहेब धांडे, संतोष मेहत्रे, सतीश पाटील, विनोद दळवी, अंकुशराव यादव, राणी गदादे, अमृत काळदाते, हर्षदा काळदाते, भाऊसाहेब तोरडमल, भास्कर भैलुमे, रवींद्र सुपेकर, नामदेव थोरात, तात्यासाहेब ढेरे, पोपटराव नलवडे, राम ढेरे, अनिल भोज, देवा खरात, नितीन तोरडमल, लालासाहेब शेळके, रज्जाक झारेकरी, प्रकाश धांडे, शिवाजी धांडे, डॉक्टर राजेंद्र पवार, सरपंच भीमराव साळवे, सुरेश खिस्ती, रामदास हजारे, प्रफुल्ल नेवसे, हिंदुस्तान पेट्रोलियम कंपनीचे अधिकारी हर्षद कुंभार. याचप्रमाणे कर्जत तालुक्याचा बुलंद आवाज व मृत्युंजय ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष दीपक शेठ शहाणे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा पूजा सूर्यवंशी यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. हिंदुस्तान पेट्रोलियम कंपनीचा हा अत्याधुनिक आणि भव्य दिव्य असा पेट्रोल पंप असून या पंपावर इतर सर्व कंपन्यांच्या पेट्रोल पंपापेक्षा 30 ते 50 पैसे प्रति लिटर पेट्रोल व डिझेल हे कमी दराने कायमस्वरूपी मिळणार आहे. कर्जत, राशीन, मिरजगाव यासह परिसरात असणाऱ्या सर्व पेट्रोल पंपापेक्षा या पंपावर स्वस्त डिझेल पेट्रोल शुद्ध आणि निर्भळ मिळणार आहे. यामुळेच या ठिकाणी पहिल्याच दिवशी कंपनीला या ठिकाणी जोरदार प्रतिसाद ग्राहकांनी आणि वाहन चालकांनी दिल्याचं आपल्याला पाहावयास मिळालं. सर्व उपस्थितांनी अक्षय राऊत व उषा राऊत यांच्या या नवीन व्यवसायाला या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. यापूर्वीच माऊली ट्रेडिंग हे कर्जत येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अडत दुकान या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. त्याला देखील शेतकऱ्यांनी मोठा आणि भरपूर प्रतिसाद दिल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. शेतकऱ्यांसाठी सातत्यानं मदत करणारे राऊत कुटुंबियांनी आज या नवीन व्यवसायाचा शुभारंभ कर्जतमध्ये केला आहे. सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, व्यापारी यासह कृषी क्षेत्रातील अनेक मान्यवर या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. या सर्वांनी या नवीन पेट्रोल पंपाला या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. आमदार रोहित पवार यांचे राऊत कुटुंबियांच्या वतीने जोरदार स्वागत करण्यात आले.
विठ्ठलपंत राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली एक राऊत कुटुंबीय या व्यवसायात, पेट्रोलिंगच्या व्यवसायात पदार्पण करत आहे. खरं तर रोहित दादा 1988 साली पंतांनी बुक स्टॉलचं उद्घाटन केलं. एक बुक स्टॉल टाकला होता आणि त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते होतं. मी बापूराव गावातली, खरं खोटं बोलत नाही तुम्ही, हनुमान बुक स्टॉल. आणि त्या पुस्तकाच्या वाचण्यातून पंतांनी आज ही उभारी घेतली. खरं तर पुस्तक वाचण्याचं काम आमचं आहे, परंतु आम्ही कधी वाचन केलं नाही, अंदाजी ठोकाठोकी. आणि म्हणून खरं तर आता नामदेवरावांनी सांगितलं की हा पंप पंतच आहे. बापू तुमच्यापेक्षा पंत दिलदार आहे. 100% फुकट. तुम्ही म्हणले ना गाडी लावा, 100% टाका म्हणणार याच्यात. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये राऊत कुटुंबियांनी एक आदर्श चालवला. पूर्वी पंप असायचे, पंप असायचा देशमुखांचा, नंतर आमच्या फाळके तात्यांचा, नंतर रोहितदादांचा, पण हमालाच्या मुलाचा पंप या महाराष्ट्रात माझ्या माहितीप्रमाणे आता पाहिला आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जे काही काम चाललेले ते समाजसेवेचंच काम आहे. या कामातून समाजाची प्रगती होणार आहे, स्वतःची प्रगती होणार आहे. आणि म्हणून या व्यवसायामध्ये खरं तर चांगलं काम चाललंय.
आमच्या या नगरीमध्ये आज होत असलेल्या माऊली पेट्रोलियम या फर्मचे उद्घाटन सन्माननीय आमदार रोहितदादा पवार यांच्या शुभ हस्ते, त्याच पद्धतीने राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय राजेंद्र तात्या फाळके, जिल्हा बँकेचे संचालक सन्माननीय अंबादासजी पिसाळ, मार्केट कमिटीचे सभापती सन्माननीय काकासाहेब तापकीर, त्याच पद्धतीने जिल्हा परिषदचे माजी सदस्य सन्माननीय ॲडव्होकेट कैलासरावजी शेवाळे, त्याच पद्धतीने सन्माननीय बाप्पा दांडे, आमचे बंधू सन्माननीय दीपक शेठ शहाणे, राशीनचे सरपंच सन्माननीय भीमरावजी साळवे, त्याच पद्धतीनं बाळासाहेब साळुंके आमच्या आईसाहेब, त्याच पद्धतीने माजी नगराध्यक्षा प्रतिभाताई भैलुमे, त्याच पद्धतीनं हरिभक्त.
शिरोमणी सद्गुरू गोदल महाराजांच्या आशीर्वादाने आजचा हा पेट्रोल पंप सोहळा संपन्न होत आहे. आजच्या सोहळ्यानिमित्त उपस्थित आपले सर्वांचे लाडके आदरणीय रोहित दादा आणि उपस्थित सर्वच, मी आज एवढंच म्हणेल, अक्षय आणि उषा ह्या दोघांना पण ह्या व्यवसायासाठी मी खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते.
माऊली मेट्रो स्टेशन हा विष्णुपंत राऊत यांनी सुरू केलेला पेट्रोल पंपाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार माननीय रोहितदादा पवार, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माननीय राजेंद्र फळके, नामदेव असतील, पंत असतील, त्यांची मुलं असतील, यांनी आज हा माऊली पेट्रोल हा पंप सुरू केलेला आहे. आपण पाहतो की पंतांनी जे जे व्यवसाय सुरू केलेले आहेत ते खूप मोठे झालेले आहेत, पण हा पंपाचा विषय जो आहे तो थोडा किचकट आहे, कारण की आज शासनाने याच्यामध्ये 20% इथेनॉल मिश्र करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि 20% पेट्रोल आणि 20% इथेनॉल असं मिळून हे पेट्रोल या ठिकाणी विकावं लागतं आणि म्हणून त्यामध्ये बारकाईने लक्ष द्यावं लागतं. विश्वास, ग्राहकाचा जो विश्वास आहे तो संपादन करावा लागतो. काही काही पंपावरती काटा मारला जातो असं लोकांचं तक्रार येतात की पंपाला तिथं हातात दिल्यानंतर प्रत्येक पंपाचे चालक असतात की ते मुलं असतात, त्यांच्यावर देखरेख करणं अत्यंत गरजेचं असतं. एखाद्याने 500 रुपयाचं पेट्रोल सांगितलं की बटनवरती 500 रुपये टाकल्यानंतर एकदा कॉक चालू केल्यानंतर त्याच्यामध्ये कुठेही पंपाचं 500 रुपयाचा युनिट पूर्ण होईपर्यंत ॲक्च्युअल त्या युनिटला हात नाही लावला पाहिजे. अशा पद्धतीने जर चालवलं, ग्राहकाचा विश्वास एकदा संपादन झाल्यानंतर या पंपाला काहीही कमी पडत नाही. आणि त्या ठिकाणी हा अक्षय जो आहे तो खूप होतकरू मुलगा आहे. आपण पाहतो की आडत दुकानसारखा तो किचकट धंदा आहे, तो धंदा सुद्धा आज व्यवस्थित त्या ठिकाणी चालू आहे.
कुठल्याही शेतकऱ्याला 5 मिनिटांमध्ये त्याची पट्टी मिळते आणि असा व्यवसाय केल्यानंतर आर्थिक उन्नती स्वतःची होते आणि पुढच्या ग्राहकाची सुद्धा होते. आणि म्हणून हा पंप आपण पुढच्या काळामध्ये व्यवसायाच्या दृष्टीने आता पंतांनी सांगितलं की 1 लाख रुपये पहिल्या दिवशी विक्री झाली. माझ्या अंदाजाने या पंपाची रोजची विक्री कमीत कमी 6 ते 8 लाख रुपये निश्चित झाल्याशिवाय राहणार नाही, कारण की हा रोड आपला चांगला झालेला आहे. संपूर्ण कारखाना, पुण्याला जाणाऱ्या गाड्या ज्या आहेत ते संपूर्ण आष्टी तालुक्याचे लोक सुद्धा आता ह्या रोडने वागायला लागलेले आहेत. आणि म्हणून आजच्या शुभदिनी या पंपाला माझ्या वतीने, माझ्या कुटुंबियाच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो.
पेट्रोलच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असणारे उद्घाटक आपल्या सर्वांचे आमदार रोहितदादा पवार, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे ॲडव्होकेट कैलासराव शेवाळे, अतिशय कष्टातून हे कुटुंब उभा केलं. विठ्ठल पंत, त्यानंतर नामदेव असतील, बाप्पू असतील, आणि या सगळ्यांनी या कुटुंबाला अनेक व्यवसायामधनं वरती आणण्याचं काम केलं. खर तर जाहिरात होत असताना बाळासाहेबांनी उल्लेख केला नाही त्याचा, पण पेट्रोल आणि डिझेलवरती सवलत मिळणार आहे. व्यवसाय कुठलाही खेचून घेण्यासाठी सवलत देणं गरजेचं आहे. मी जवळजवळ 2008 साली पंप सुरू केला. त्याच्या आधी काळोखेंचा पंप होता, राशीनला दोषींचा पंप होता, देशमुखांचा पंप होता. खर तर या व्यवसायामध्ये टिकणं हे अत्यंत चिकाटीचं आणि कष्टदायी काम आहे. सवलत द्यायची हरकत नाही, पण पैसे तरी रोख घेतले पाहिजेत. मगाशी बाळासाहेब म्हटले की पंत सगळ्याला उधार देतील. बाळासाहेब रोजचा लाखोनी टर्नओव्हर असतो, ते सगळे पैसे परत पुढचा टँकर भरायला द्यावा लागतात. मगाशी नामदेव बापू इथं म्हटले की माझा काही पंप नाहीये, तिकडे सुद्धा माझा नाहीये, आप्पा बघतात. मी सुद्धा गाडीत डिझेल टाकल्यानंतर बऱ्याच जणांनी बघितलं असेल की पैसे रोख देतो, त्यांनी टाकलं तरी ते पण रोख देतात.
संध्याकाळी परत टँकर भरायला डीडी पाठवावा लागतो. अक्षयला याची बाळासाहेब कल्पना आहे, त्याच्यामुळे इथं उधार देऊन चालणार नाही, दिलं पाहिजे. ठेकेदार बसले तिथं, भरपूर डिझेल नेतात. माझी विनंती राहणार आहे की ठेकेदाराला जी ही सवलत दिलेली ती देऊ नका, उधार द्यायचं असेल तर. हा दुकान की तिथं शेतकऱ्याला चांगल्या भावाची गरज असते आणि हा शेतकऱ्यांनाच लागणारा पेट्रोल डिझेलचा आउटलेट या संदर्भामध्ये हे कुटुंब प्रामाणिकपणे काम करत, कारण मग.
सर्वांच्या उपस्थितीमध्ये माऊली पेट्रोल पंप याचा शुभारंभ सोहळा इथं पार पडत आहे. बोलावलं, आपल्या सर्वांचा मान सन्मान इथं केला आणि ज्यांच्या वास्तूचा आज इथं शुभारंभ होत आहे असे चंद्रकांत भाऊ राऊत, तसंच भामाबाई राऊत, विठ्ठल पंत राऊत, नामदेव बापू, हनुमंतांना राऊत, सुवर्णाताई राऊत, अक्षयजी राऊत, डॉक्टर नितीनजी राऊत, उषाताई राऊत व सर्व राऊत परिवार, इथं उपस्थित असणारे HP या कंपनीचे हर्षदजी कुंभार, सर्व पत्रकार, मान्यवर, ग्रामस्थ, बंधू आणि भगिनींनो, मी मनापासून आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा देतो. तसंच आज इथं जो पेट्रोल पंप सुरू होत आहे त्या पेट्रोल पंप शुभारंभाच्या निमित्ताने राऊत परिवाराला या ठिकाणी अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. आज लग्नाची तीथ आहे, आपल्या सर्वांना शुभ कार्यासाठी ठिकठिकाणी जायचं आहे, त्यामुळे जास्त वेळ बोलून मी आपल्या सर्वांचा वेळ घेणार नाही. एखादा व्यवसाय चालू करायचा असेल तर त्याला धाडस लागतं आणि ते धाडस आज या ठिकाणी राऊत परिवाराने दाखवलं, त्यासाठी खऱ्या अर्थाने मी त्यांचं अभिनंदन करतो. पण हा परिवार नव्याने व्यावसायिक क्षेत्रामध्ये येतोय असं नाही. याच्यामध्ये आपण जर बघितलं त्यांचे विविध व्यवसाय आहेत आणि प्रामाणिकपणे एखादा व्यवसाय जर केला तर त्याच्यामध्ये प्रगती झाल्याशिवाय राहत नसते. त्याच्याचबरोबर मगाशी नामदेव बापूंनी सांगितलं, हा पेट्रोल पंप त्यांचा नसून विठ्ठलभाऊ पंतांचा आहे. याच्यावरूनच नामदेव बापूंना काय सांगायचं हे आपल्या सगळ्यांना कळालं. आणि बापूंचं भाषण झाल्यानंतर नंतर सर्व जे मान्यवर आणि नेते बोलले त्यांनाही कळालं की बापूंना काय बोलायचं.
त्यामुळे पंतांचा असो नाही तर बापूंचा असो, ज्याला काय काय करायचं ते तिथं कळालेलं आहे. त्यामुळे ज्यांना काय करायचं ते तुम्ही तिथं करू शकता. पण आपण म्हणतो ना, एखाद्या क्षेत्रामध्ये आपण जेव्हा काम करतो त्या क्षेत्रामध्ये असणारे सर्वच लोक आपापले वाटतात. त्यामुळे उधारीबद्दल जेव्हा बापूंनी इथं मुद्दा मांडला, शिंदे वकील साहेबांनी त्या ठिकाणी त्याला सांगताना सांगितलं की उधारीवर दिलं पाहिजे. लगेचच इथं जे या क्षेत्रामध्ये असणारे इतर नेते आहेत, त्याच्यामध्ये तात्या आहेत, त्यांनी सुद्धा इथं सांगितलं उधारीवर देऊन चालत नसतं, आपल्याला रोखीतच विकावं लागतं. त्यामुळे हे सर्व लोक एकमेकाचे व्यवसाय त्या ठिकाणी सपोर्ट करतात असं आपल्याला म्हणावं लागेल. पण खऱ्या अर्थाने हा व्यवसाय उधारीवर करून चालत नसतो, हा रोखीतच करावा लागत असतो. याच्यावरचं मार्जिन हे तसं कमी असतं आणि दिवसाला जो पैसा गोळा होतो तो पैसा गोळा झाल्यानंतर मग डीडी काढून नाही तर पेमेंट करून आपला दुसरा टँकर हा वेळेत आणावा लागतो. जर टँकर नसल्यामुळे, डिझेल नसल्यामुळे जर इथं येणारे कस्टमर तिथं जर पेट्रोल डिझेलच्या नसल्यामुळे तो जर इथून जात असेल तर परत तो कस्टमर तिथं येत नसतो. त्यामुळे हा व्यवसाय तसा बघितला तर रोखीत केलेला जास्त योग्य असतो. कॉन्ट्रॅक्टरचं काय कसं करायचं हे आता मालक तिथे ठरवतील, याच्याबद्दल मी काय बोलणार नाही. पण भाषण ऐकत असताना एकामेकांबद्दल कसं लोक चांगलं ओळखतात हे आज या ठिकाणी कुठे ते कळालं. शिंदे वकील साहेब बोलत असताना त्यांनी बऱ्याच लोकांबद्दल काय काय वेगवेगळ्या गोष्टी तिथं सांगितल्या. खरं तर तुमचा मित्र परिवार आहे, तुम्हाला जास्त माहिती असेल, पण आपण एकत्रित राहून एखादा चांगली वास्तू जर सुरू होत असेल तर विविध विचाराचे लोक सुद्धा एका व्यासपीठावर आली पाहिजेत, हे खऱ्या अर्थाने आजच्या या कार्यक्रमामध्ये आपल्याला कुठेतरी दिसतं. आणि संत श्री गोदर महाराजांच्या विचाराने पावन झालेली ही भूमी आहे. एखादी वस्तू, एखादा गोष्ट चांगली जर सुरू होत असेल तर आपण सर्वजण सर्व भेदभाव बाजूला ठेवून एका विचाराने एकत्रित येत असतो, हे आज या कार्यक्रमाकडे बघितल्यानंतर आपल्या सगळ्यांना जाणवतं. त्यामुळे या कार्यक्रमाला येता आलं, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या परिवाराला आपल्याला आशीर्वाद देता आले आणि या परिवाराने सुद्धा आपल्या सगळ्यांना इथं बोलावलं. मी मनापासून या व्यवसायाला शुभेच्छा देतो. येत्या काळामध्ये हा व्यवसाय भरभराटीला जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या व्यवसायाकडे बघून आणि असे छोटे मोठे व्यवसाय जे कुणी तिथं करत असतात त्याच्याकडे बघून अनेक युवा पिढी या विविध व्यवसायाकडे वळेल आणि सकारात्मक दृष्टिकोनातून आपल्या कुटुंबाला व आपल्या परिसराला विकासाच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करतील असा विश्वास इथे व्यक्त करतो. ज्या ज्या गोष्टी आपल्या तालुक्यासाठी लागतात, चांगले रोड, चांगल्या पद्धतीचा विकास तो प्रामाणिकपणे आपण सर्वजण मिळून तिथे करत आहोत. अपेक्षा MIDCची होती, हरकत नाही. MIDC आल्यानंतर इथं जे काही शेतकऱ्याच्या शेती आहे, जमीन आहे, त्याच्या किमती तिथं वाढणार आहे. एखाद्याचा व्यवसाय पेट्रोल पंप असो, वेल्डिंगचा व्यवसाय असो, नाही तर कुठलाही व्यवसाय असो, त्याच्यामध्ये 3 ते 4 पट वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपल्या सर्वांच्या हितासाठी, आपल्या सगळ्यांच्या भवितव्यासाठी MIDC येणं फार महत्वाचं आहे. आम्ही जो लढा 3-4 वर्षापूर्वी सुरू केला तो काय आपण सोडलेला नाही, त्याच्यासाठी लढतच राहणार. आणि खऱ्या अर्थाने इथं असणाऱ्या युवांना मान सन्मान देण्यासाठी, त्यांच्या हाताला काम देण्यासाठी MIDC ही होणार म्हणजे होणार आणि त्यासाठी जे कुठले प्रयत्न ते आपण करणारच आणि त्या माध्यमातून अनेक हजारो लोकांना हाताला काम कळेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
आज आपण राऊत परिवाराच्या विनंतीला मान देऊन माऊली पेट्रोल स्टेशनच्या उद्घाटन प्रसंगी आपण सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी राऊत परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करते.
1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.